नमस्कार मंडळी, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. गावामध्ये शांतता आणि निसर्गाची साथ, शहरामध्ये गर्दी आणि धावपळीचा हात. गाव देतं मोकळी हवा आणि हिरवी शोभा, शहर देतं सोयी सुविधा आणि झगमग रोषणाईची. शहरात आहे प्रगती आणि करिअरची संधी, गावात आहे माणुसकी आणि नाती जपणारी वस्ती. चला तर मग आज आपण पाहूयात गाव चांगलं की शहर चांगलं. तर काका, गाव चांगलं वाटतं की तुम्हाला शहर चांगलं वाटतं?
गाव चांगलं आहे.
का गावात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवडतात?
काय समाधान आहे गावात. city मध्ये धावपळीचं वातावरण आहे जास्त.
ओके, तुम्हाला काय वाटतं, गाव चांगलं की शहर चांगलं?
गाव चांगलं.
का गाव चांगलं?
गाव बसाय उठाय चांगलं. city त असं बसाय उठाय मिळत नाही कुठे.
म्हणजे city त बंदिस्त जीवन असतं का?
बंदिस्त असतं.
ओके, गावात कसं सुटसुटीत असते?
गावात काय सुटसुटीत, इथं बसला, त्या चौकात बसला, हॉटेलात गेला आणि घराकडे चालला.
ओके,
हां,
घराला घर पण गावात दिसतं का शहरात दिसतं?
गावात दिसतं.
गावात दिसतं.
हां.
आजी, गाव चांगलं की शहर चांगलं?
गाव चांगलं.
गावातलं वातावरण कसं असतंय?
गावातलं वातावरण छान आहे. इथलं राहणीमानी चांगली आहे. सगळं देवधर्म जास्त आहेत. त्यामुळे आमचं गाव आम्हाला फार आवडतं आहे.
दीदी, तुला गाव कसं वाटतं?
सुंदर.
सुंदर. सुट्टीला आल्यानंतर गावात काय काय करते?
लंगडी खेळते, लिगोली खेळते, लपाछपी खेळते,
ओके, आणि काय काय खेळतेस?
पकडापकडी खेळते, लंगडी खेळते.
ओके, हे खेळ तुला शहरात खेळायला मिळतात का?
नाही.
बर, गावातलं जसं वातावरण आहे, पक्ष्यांचा आवाज आहे, एवढं थंड हवामान आहे, तसं शहरात आहे का?
नाही.
नाही. मग तुला गाव आवडतं की शहर?
गाव.
गावात राहायला आवडतं ना? छान वाटतं का?
हा.
दीदी, काय वाटतं तुम्हाला, गाव चांगलं की शहर चांगलं?
मला गावच आवडतं. आरोग्याच्या ह्याच्यात म्हटलं तर गावच छान आणि जर शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये म्हटलं तर शहर चांगलं.
ओके, कोणत्या लोकांना जास्त ताणतणाव असतो, गावातल्या की शहरातला?
शहरातल्या.
शहरातला. का?
ते सर्विस, बिझनेस म्हणा आणि दगदगीचं जीवन म्हटलं तर ह्याचंच असतं शहरातलं.
गावातल्या एखाद्या व्यक्तीचं जीवन आणि शहरातल्या एखाद्या व्यक्तीचं जीवन जरा सांगताय का? म्हणजे एका दिवसाचा प्रवास, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा.
हां, गावातली लोक सकाळी लवकर उठतात आणि शेतीकडे जातात.
ओके,
शेतातलं काम करून येतात आणि छान हेल्दी फूड, हां, हेल्दी फूड जेवतात आणि आणि विश्रांती घेतात.
विश्रांती घेतात आणि विश्रांती घेतात. आणि शहरातले लोक?
शहरातल्यांचं कसं लेटनं आणि रात्री लेटनं, सगळं दिवसभर ते लेटमध्येच असतात आणि हां, आपापल्या ह्याच्यात असतात. म्हणजे दुसऱ्यांसाठी काही त्यांच्याकडे वेळ नसतोय. तसं खेड्यातल्यांचं कसं दुसऱ्यांना पण टाईम देतात.
ओके,
म्हणजे आपलेपणा म्हटला तर खेड्यात, हां, गावातच मिळतो.
गावातच मिळतो. आजोबा, काय वाटतंय तुम्हाला, गाव चांगलं की शहर चांगलं?
गाव चांगलं वाटतं आहे, म्हणजे हवेशीर वाटते, बोलायचं काम नाही असं. आणि शहरात काय कोणती हवा असते, तब्येत बिघडते. आणि हाय असे आम्हाला ते नदीकाठ हे उशीर म्हणजे हवा वाटते ही.
आजोबा, तुमचं वय किती आहे?
80 वय आहे आता.
80 वय आहे. तुम्हाला कुठला त्रास आहे का?
काय काय नाही. माझी जन्मतारीख 1 जून 1946.
बर.
1 जून 1946.
1946.
अजूनही एक गोळी पण नाही मला.
बर.
फक्त कणकण आले जरा जाऊन तेवढंच आपलं इंजेक्शन करून घेऊन यायचं, मग आणि ठणठणीत आहे.
साठी गाव चांगलं की शहर चांगलं?
महिलांसाठी दोघी चांगले. शहरामध्ये आपण काहीतरी जॉब वगैरे करू शकतो आणि सुविधा असतात फार शहरामध्ये आणि गावात आल्यावर शांतता वाटते. म्हणजे कधी कधी यायला पाहिजे गावात, चांगलं वाटते.
यायला पाहिजे.
आणि गावात तेवढ्या सुविधा नसतात, शहरात जास्त सुविधा असतात.
तुम्हाला जेवण कुठलं आवडतं, गावातलं की शहरातलं? म्हणजे वेगळं वेगळं जेवण असतं ना खरं?
हो, कधी कधी गावातलं आवडते, <laughs> कधी शहरातलं.
हा. ओके. मध्ये काय आवडतं?
पनीर चिली, मंचुरियन.
बर. आणि गावाकडे मिळतं का ह्या गोष्टी?
<laughs> नसेल मिळत.
नाही मिळत, नाही मिळत.
हां.
गावाकडचं कोणतं जेवण आवडतं?
हां, ठेचा, भाकरी, भरीत.
कुठे राहताय तुम्ही?
मी सध्या पुण्यात राहतो, खरं मी इथं गावाला आले, मम्मीचं गाव आहे, तर मी इथं फिरायला आले.
ओके.
तर इथं मी घाटाशी रोज येतो आणि इथं नदीत दगडं आम्ही फेकत खेळत असतो.
गाव आवडतं की शहर आवडतं तुला?
गावच आवडतं, कारण शहरात खूप दगदग असते, घरं एकमेकांजवळ असते आणि बाहेर खेळायला सुद्धा मिळत नाही कधी.
खेळायला मिळत नाही.
हां.
तू गावात राहतो की शहरात राहतो?
गावात.
गाव चांगलं वाटतंय का तुला? आवडते का? काय काय खेळ खेळताय गावात?
गावात आम्ही लपंडाव आणि खो खो, कबड्डी तेन खेळतो.
बर. तुम्ही रोज एकत्र असताय काय?
होय.
होय. काय काय खेळताय? काहीच नाही खेळत नाही?
नाही.
कितवीला आहेस?
पहिलेला.
पहिलीला आहेस. शाळा कुठे आहे तुमची?
ते तिकडं.
खायला काय आवडते तुला?
नाही.
खायला काय आवडत नाही तुला? खायला काय आवडते?
हे नेला.
हा,
हे नेला.
तुला खायला काय आवडतंय?
मला चिरमुरे आणि डोसा.
आणि डोसा आवडतोय. बर. आणि वडापाव
वडापाव पण आवडतोय.
आवडतोय.
हां.
तू राहतेस कुठं?
मी गावात.
गावात राहतेस. इकडे खेळायला रोज येत आहे का इथं?
हा, रोज येतोय आम्ही आणि राजा रोज येतोय तिथं खेळायला.
आणि इथं येऊन काय करत बसताय मग? काय खेळ खेळताय?
ते लपाछपी.
मग मुलगी पाहुणी म्हणून घरी आल्यानंतर तुम्ही तिचा पाहुणचार कसा करताय?
पाहुणचार आता घरापाशी असतंय, त्यात पाणी बिणी देतो, चहा पाणी करायचं, जेवण खाणं करायचं.
जेवणात काय काय पकवान असतात?
जेवण काय आपलं घर आहे तेच की, साधं जेवणच असते. इथे येणार असतात म्हणून काय माहीत नसते. भाजी भाकरी असंच की.
पण तरी पण पाहुणे आले तर गावातली माणसं जेवल्याशिवाय आणि चहाशिवाय तर सोडत नाही.
अजिबात सोडत नाहीत.
गावातील लोक जास्त व्यसनी असतात की शहरातली?
शहरातली आहे, गावातली किती होते का? सकाळी गेली संध्याकाळी येणार कामावरून. शहरातले काय शहरात तिथंच असतात ना.
<laughs> पण मला असं ऐकून माहितीये की गावातली लोक शेतीवर जास्त अवलंबून असतात आणि ज्यांना शेती नसतात ते
अं, ते काय मग आहे की बाहेर कुठं शेती शेत करायला घ्यायचं काय.
ओके. पण तरी पण गावातल्या लोकांचं जीवन समाधानी असतं असतं ना?
समाधान असतं.
गौरी गणपतीचा सण असतोय बघा, त्याच्यात गौरी येतात का नाही? गौरींचं कान उघडायचं असतात, त्यावेळी सगळेजण गाणी म्हणा एकत्र येतात का?
होय. म्हणते त्या की बायका आमच्या सगळे गाणी म्हणते त्या.
हा, तशा बायका शहरात एकत्र येतात काय?
नाही.
तुम्हाला कुणाला गौरीचं एखादं गाणं येते काय?
येते.
कुणाला येते?
नंदाला येते का?
तुम्हाला येते का?
गणपतीच येते.
हा बरं, जरा आपल्याला का नाही आजी गणपतीचं एक छोटस गाणं म्हणून दाखवतात.
गौराईवरनच हाय.
हा म्हणा म्हणा.
ते म्हणा की.
ये ग गौराई ट्याली होती, सयाची ओटी भरत होती, गणेश बाळाला खेळवत होती, अंगड टोपड पिंपळवान, ये ग गौराई ट्याली होती, सयाची ओटी भरत होती.
अशीच संस्कृती आणि परंपरा फक्त आपल्याला गावातच पाहायला मिळते. काय वाटतंय, गाव चांगलं की शहर चांगलं?
गावच चांगलं, शहरपेक्षा पण गाव चांगलं वाटतंय. मी कन्नडमध्ये बोलते. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಹಳ್ಳಿಯೊಳಗೆ ಹೆಂಗಿರ್ತೈತಿ ಕ್ಲೈಮೇಟ್ ಶುದ್ಧ ಇರ್ತೈತಿ. ಆಮೇಲೆ ಶಹರ್ ಒಳಗೆ ಹೋದ್ರೆ ಎಲ್ಲ ವಾಯು ಮಾಲಿನ್ಯ ಆಗಿರ್ತೈತಿ, ವೆಹಿಕಲ್ಸ್ ಜಾಸ್ತಿ ಇರ್ತಾವೆ, ಗಿಡಗಳಂತೂ ಏನೂ ಇರಂಗಿಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಲ್ಲಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ಸ ಅದು ಇದು ಹಿಂಗೆ ಎಲ್ಲ ಇರ್ತೈತಿ. ಸೊ ಹಳ್ಳಿ ಏರಿಯಾ, ಹಳ್ಳಿ ಕ್ಲೈಮೇಟ್ ಚಲೋ ಇರ್ತೈತಿ ಅಂತ ಅನ್ನಿಸ್ತೈತಿ.
ओके, धन्यवाद. म्हणजे दीदींना हे सांगायचं होतं की गावातलं वातावरण किती चांगलं आहे आणि शहरातलं वातावरण किती बंदिस्त आहे. तिथं फक्त इमारती आणि फ्लॅटच असतात आणि गावातल्या वातावरणात हिरवळ हवामान आणि घरे सगळे सुखसुविधा पण असतात आणि माणसं समाधानी असतात. तुम्ही राहताय कुठं?
आम्ही बेंगळूरमध्ये राहतो. ಬೆಂಗ್ಳೂರ್ದೊಳಗೆ ಎದಕ್ಕೆ ನಿಲ್ಬೇಕಂತಂದ್ರೆ ರೀ, ಈಗ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ ಇರ್ಬೋದು, ಇಲ್ಲ ಜಾಬ್ ಪರ್ಪಸ್ ಇರ್ಬೋದು, ಬೆಂಗ್ಳೂರು ಚಲೋ ಅನ್ನಿಸ್ತೈತ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ಪರ್ಪಸ್ ಏನಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಜಾಬ್ ಆಗಲಿ, ಎಜುಕೇಷನ್ ಸಲುವಾಗಿ ಆಗಲಿ ನಾವು ಬೆಂಗ್ಳೂರೊಳಗೆ ಇರ್ತೇವೆ ಅಷ್ಟೇ ರೀ. ಬಟ್ ಎಷ್ಟಾದರೂ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮನಸ್ಸು ಎಳ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲಿ ಬರೋದಂತಂದ್ರೆ ಹಳ್ಳಿಗೆ ಎಳ್ಕೊಂಡು ಬರ್ತೈತೆ.
धन्यवाद. आता आपण पाहतोयच की शहरातली लोक गावात फिरण्यासाठी येतात, पर्यटन स्थळ पाहण्यासाठी येतात. चला तर मग आज बोटमध्ये फिरायला आलेल्या शहरातील लोकांची मतं जाणून घेऊया. गाव चांगलं की शहर चांगलं? काय वाटतं दीदी तुला, गाव चांगलं की शहर चांगलं?
गाव.
गाव चांगलं का?
गावात खूप चांगलं वाटतं, म्हणजे वातावरण वगैरे खूप चांगलं असतं, म्हणून गाव खरंच खूप चांगलं वाटतं.
बर, शहरातलं वातावरण कसं असतं?
मला खास एवढं आवडत नाही, कारण खूप गर्दी असते शहरामध्ये, तर शहर आवडतच नाही.
ओके. सोयी आणि सुविधा गावात जास्त असतात की शहरात जास्त असतात?
मतलब सुविधा तर शहरातच जास्त असतात, पण सुख तर गावाकडंच असते.
गाव. दादा, तुम्हाला काय वाटतं, गाव चांगलं की शहर चांगलं?
मी लहानपणापासून गावात राहिलोय. मला तर शहरात राहिलो तर मला शहरच भारी वाटतं.
शहर भारी वाटतं का? शहर का भारी वाटतं?
मला असं वाटतं शहराकडे जे आपल्याला खूप कम्फर्ट झोनमध्ये असतो प्रत्येक गोष्टीबाबत, गावाकडे ते भेटत नाही.
ओके.
पण माझी खूप इच्छा आहे गावाकडे जाऊन राहण्याची, गावाची लाईफ पण एन्जॉय करण्याची.
बर, म्हणजे कम्फर्ट झोन असते, त्यामध्ये ताणतणाव पण जास्त असतो असं मला वाटतं.
हां, ते प्रत्येक एका नाण्याच्या दोन बाजू असतात. कम्फर्ट झोन आहे, मग ताण पण आहे. गावाकडे आपल्याला कम्फर्ट झोन नाही, पण स्ट्रेस आउट लाईफ नाही होत. ते आहे सगळे.
वेगवान जीवन शहरातच भेटतं का?
हो, वेगवान जीवन शहरातच भेटतं.
दादा, तुम्हाला काय वाटतं, गाव चांगलं की शहर चांगलं?
मी गावाकडच असल्यामुळे मला गावच चांगलं.
गावात चांगलं वाटतं का? गाव का चांगलं वाटतं?
म्हणजे आम्ही लहानपणापासून गावातच वाढलो, त्यामुळे पण आम्हाला ते चांगलं.
ओके. गावात अशा कोणत्या सुविधा आहेत की ज्या तुम्ही सांगू शकता की त्या शहरापेक्षा चांगल्या आहेत?
पण असं वातावरण चांगलं असतंय गावाकडं आणि शहरात कसं ते वातावरण ते बघायला मिळत नाही ना, त्यामुळे कसं गावाकडं असतं जरा चांगलं वाटतं.
गावातलं वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट शहरात ऐकायला मिळतो का?
नाही ऐकायला मिळत.
नाही मिळत ना. बर, इथे कसं आजूबाजूला पक्षी दिसतात वर, तसे शहरात बघायला मिळतात का?
नाही बघायला मिळत.
बर. तू गावात कोणते कोणते खेळ खेळताय?
मी कबड्डी, खो खो.
कबड्डी, खो खो. गावातले एक वेगळे वेगळे खेळ असतात माहिती आहे का? लंगडी, जिबली, चिनी दांडू, लपाछपी खेळतास का?
हां, खेळतो.
हे खेळ शहरात खेळायला मिळतात का?
नाही.
तुला खायला काय आवडतं?
मला वडापाव आणि पावभाजी.
पावभाजी. शहरात काय खायला मिळतं?
पिझ्झा, बर्गर हे.
Pizza burger. Pizza burger चांगला लागतो की वडापाव चांगला लागतो?
वडापाव.
तर काय वाटतं तुम्हाला, गाव चांगलं की शहर चांगलं?
गावात गेलं तर गावात चांगलं वाटतं, शहर पण चांगलं आहे.
ओके, गाव का चांगलं आहे?
गावाचं वातावरण शांतपूर्ण.
बर, काय वाटतं दादा तुम्हाला, शहर चांगलं की गाव चांगलं?
दोन्हीच्या पॉझिटिव्ह पॉईंट्स, निगेटिव्ह पॉईंट्स आहेत. गावात आले तर थोडी शांती वाटते, पण आता जसं आपल्या गावात आपण बघतो की इकॉनॉमिकली थोडंसं मागे पडतो माणूस, तेवढ्या फॅसिलिटीज नसतात. गावात सर्व फॅसिलिटी असते, एज्युकेशन चांगलं असते आणि जसं वर्ल्ड पुढे चालत आहे तसं आपल्याला असं वाटतं की बाहेर जायचं आहे. मीही गावातून आलेलो आहे, पण असं वाटतं आता शहरात राहिल्यावर त्याची सवय पडते, कम्फर्ट झोनमध्ये जातो माणूस.
म्हणजे वेगवान जीवन जगायचं असेल तर शहरच चांगलं.
हो, वेगवान जीवन आणि शांतीसाठी आता त्या धगधगत्या जीवनातून आपल्याला कधी असं वाटतं की कुठं शांतता पाहिजे, तर पुन्हा माणूस गावाकडे वळतो.
ठीक आहे, म्हणजे गाव पण चांगलं आहे आणि शहर पण चांगलं आहे. <laughs> धन्यवाद.
परतुंड बघितलंय, परतुंड म्हणजे पहिली मुलगी, मुलगीला मुलगी झाली, तिचं लग्न झालं, तिला दोन पोरं झाले, म्हणजे परतुंड बघितलं.
बर, मग शहरातली 30-40 वर्षाची पोरं जरी असली, म्हणजे माणसं असलीत तरी पण त्यांना बीपी असत्या, शुगर असत्या, सगळ्या गोळ्या रेग्युलर चालू असतात. मग काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
काय काय नाही, मला शुगर नाही, बीपी नाही, साखर नाही, काय भानगड नाही. अजून मी माझ्याकडे TVS गाडी आहे बारकी.
बर.
TVS तुम्हाला माहीत असेल, TVS गाडी आहे. TVS गाडीवरनं अजून वैरण चोटा काढून आणते.
बर, म्हशी किती आहेत घरात?
एकच आहे, एक म्हस आणि एक घरात शिर्डी आणि दोन बोकडे एवढी आहे ती. आता
सुखी समाधानी जीवन जगलाय असं वाटतंय का तुम्हाला गावात राहून?
गावात जाऊन सुखी सुखी समाधान वाटते खरं सर. म्हणजे आमचे मोकळे हवा आहे, आम्हाला ते काहीच अडचण भासत नाही.
तुम्हाला काय वाटतं, गाव चांगलं की शहर चांगलं?
गावात चांगलं आहे.
तुम्ही गावात राहता की शहरात राहता?
मी तालुक्यामध्ये राहतो.
<laughs> कोणता तालुका आहे तुमचा?
मी इथला नाही आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर तालुका.
बुलढाणा जिल्ह्यात मलकापूरमध्ये. ओके, बरं, तालुका आहे म्हणल्यावर ती city च असणार आहे थोडक्यात.
हां. हां, city च आहे. city मध्ये कसं पोल्युशन राहतं. सांगलीमध्ये कसं city असून नेचर आहे इथे.
नेचर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे city प्लस गाव
city प्लस गाव. बर,
असं कॉम्बिनेशन म्हणजे सांगली आहे आपलं.
चालतंय.
सांगलीत राहणं कधी चांगलं.
बर, सांगलीचा.
सांगली सर्वात चांगलं.
<laughs> बर, दीदी तुम्हाला काय वाटतं, गाव चांगलं की शहर चांगलं?
मी जिथे राहते आता, माझं सासर आहे मलकापूर बुलढाणा. ते इतकं डेव्हलप नाही आहे, पण आहे, चांगलं आहे तिथं. पण आपल्या सांगलीमध्ये कसं आहे, हे इतकं डेव्हलपमेंट होऊन सुद्धा त्यांनी त्यांची संस्कृती जपत आहेत सगळे. म्हणजे सगळीकडे डेव्हलपमेंट होत आहे सांगलीमध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, तरी पण त्यांनी नदी किंवा आपले सगळे सांस्कृतिक इतिहास जपण्याचा जो प्रयत्न करतात आपले सगळे पॉप्युलेशन, आपली जी पीपल आहेत, ते बघून खूप आनंद वाटतो आणि ते खरंच चांगलं वाटतं सांगलीत आल्यावर.
म्हणजे गावात आनंद मिळतो.
गावात आनंद, आपल्या गावात आनंद मिळतोच कधी आपल्याला.
गावामध्ये गेलं तर चांगली हवा मिळते, म्हणजे असं फ्रेश वातावरण. तसं इथं आता आपल्याला वारं येते आता थंड. तर शहरामध्ये गेलं तर आता आम्ही शहरात पुण्यात राहतो, तर तिथं सगळं असं जवळजवळ घर, त्यामुळे वारं येत नाही असं, म्हणजे जास्त उकडतं.
वारं येत नाही.
हो, हां, इथं हो, इथं वारं चालू असतं.
बर बर,
जणू एसीची पण गरज नाही इथं, गरज नाही
एसीची पण गरज नाही. <laughs> आणि शहरात एसीची गरज आहे का?
खूप.
खूप जास्त गरज आहे. बर, तू कितवीला आहेस?
तिसरी.
तिसरीला आहेस?
चौथीला.
चौथीला आहेस. बर, तुला कुठला खेळ खेळायला आवडतोय?
मला कबड्डी.
कबड्डी आवडतोय. बर, क्रिकेट कधी खेळायस का? क्रिकेट खेळायला गावात ग्राउंड आहे का? शहरात ग्राउंड आहे का?
शहरात आहे खरं, ते अकॅडमीचे असतात.
अकॅडमीचे असतात, म्हणजे असे बाहेर खेळायला जाऊ शकत नाही तुम्ही कुठं? तुम्ही जाऊ शकताय का? जाऊ शकताय का नाही? कुठं पण जाऊ शकताय. बर, आणि काय वाटतं गावात काय काय पाहायला मिळतं?
गावात सगळं पाहायला मिळतं. देवधर्म भरपूर आहेत आणि मला देवाला जाऊ वाटतंय सारखं आणि ह्या गावातच मला गमतंय.
असं आहे का?
हो.
या गावातच काय गमतंय तुम्हाला?
म्हणजे तसं राहणीमानी चांगली आहे म्हणून मला गमतंय.
बर, तुम्हाला गाव आवडतं की शहर आवडतं?
गाव.
गावच आवडतं का? बर, गाव का आवडतं?
शहरामध्ये एवढं नेचर पाहायला मिळत नाही, कारण गावामध्ये जास्त नेचर, हिरवी झाडे असतात ना, त्यामुळे गावच.
बर,
निसर्ग आहे, मानसिक समाधान आहे. city मध्ये कसं धावपळीचं जीवन, हां, तसं खेडेगावात नाही आहे.
ओके,
एकामेकाला जवळपास चौकशी करणार, माणुसकी दाखवणार, असं असतं. त्यामुळं जास्त करून माणुसकी city मध्ये नाही, खेडेगावामध्ये जास्त.
म्हणजे खेडेगावात माणसं एकजुटीने आजही राहतात.
एकजुटीने एकामेकाची चौकशी करतात, काय झालं काय नाही, एकामेकाच्या मदतीला संकटकाळी धावून येतात. तसं city मध्ये नाही. फ्लॅट काय संस्कृती, चार भिंतीच्या आतलं जीवन.
बरोबर, कडी लावून बसणं.
घडी लावून बसते.
खेडेगावात माणुसकी जास्त असते, city मध्ये नाही.
गणपती बसल्यानंतर ना चौका चौकात असे आजोबा वगैरे सगळे एकत्र बसलेले असतात. त्या मीटिंगच्या एखाद्या चर्चेचा विषय सांगा की त्या दिवसातला.
तिथं काय त्यात काय, त्या चौकातला गणपती कसा रे, माझ्या चौकातला कसा रे, आमचा लय भारी रे, असं सगळ्यांचं चाललेलं असते.
ओके, गावातल्या असे आत्मीयता निर्माण करणाऱ्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत?
हा. माणूस की एकामेकाला साथ देणार गावातले लोक.
पण इथं शिक्षण वगैरे सगळं आहे का?
आहे, सगळं आहे, सगळं आहे, 10वीपर्यंत आहे.
सगळं उपलब्ध आहे? बर, आणि 10वी नंतर ना?
10वी नंतर देशील.
बर, मग जयसिंगपूर शहरच आहे ना?
होय, शहरात
शिक्षणासाठी शहरात जावंच लागतंय ना?
जावंच लागतंय. होय, जायला लागतंय.
बर,
आता शिक्षणासाठी तर जायलाच पाहिजे मुलासनी आमच्या.
होय, म्हणजे सुख सोयी आणि सुविधा पाहिजे असतील तर शहरात गेलंच पाहिजे.
हां, गेलंच पाहिजे. होय, चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
त्यासाठी शहर चांगलं आहे का नाही? तुला सेमी इंग्लिश आहे का?
मराठी.
मराठी मीडियम आहे. गावात सेमी इंग्लिश नाही का? नाही नाही, असू दे. शिक्षणासाठी शहरात जायला लागते. लागते का? तू जाणार आहेस का?
बोर्डिंगला जाणार.
बोर्डिंगला जाणार आहेस? <laughs> बर बर, चालते. मग बोर्डिंगला गेल्यावर तुला खेळायला मिळणार नाही की?
मिळते, 2 तास खेळायला सोडतात.
मिळते? 2 तास बस का? इथे किती तास असताय तुम्ही?
इथं आम्ही किती पाहिजे तेवढे तास.
<laughs> बरं बरं, चालतंय, ठीक.
गावच चांगलं वाटतं.
का गाव चांगलं वाटतं?
शहरातची गर्दी याच्यापेक्षा गावातच निवांत वातावरण असते असं चांगलं.
बर, आणि तुम्ही व्यवसाय कोणता करता?
शेती.
शेती. गावातल्या लोकांचा बऱ्यापैकी व्यवसाय शेतीचा असतो.
शेतीच आहे.
बर, शेतीत काय पिकवता?
ऊस आहे, केळी आहे.
ऊस आहे.
आणि जनावर?
जनावर काही नाही.
गावाकडे दूध जास्त मिळतं का शहरात दूध वगैरे मिळतं?
आमच्या गावात चांगलं मिळतं, शहरात काय हा.
पॅकिंग. चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. काका, तुम्हाला सांगा, गाव कसं वाटतं?
गाव चांगलं वाटतं. गावात स्वच्छ हवा आहे, पाणी चांगलं मिळते, सोयी सगळे आहेत व्यवस्थितपणे. शहरात घरभाडं भरपूर आहे पण सुविधा नाहीत.
घरभाड भरपूर आहे.
घरभाडे भरपूरच आहे.
रेंट म्हणजे शहरात बऱ्यापैकी लोक फ्लॅट म्हणूनच राहतात.
आवाजही सव्वा झालेला आहे आता सध्या.
गावात स्वतःची घरं असतात.
गावात स्वतःची घरं असतात पण ग्रामपंचायतीच्या मानाने तेवढ्या मानाने भरण्याजोग घरपट्टी असते सरकारच्या कायद्यानुसार.
होय. बर.
तसं city मध्ये हे होत नाही. हा कसं कायदा.
हम्म.
आता किती घरपट्टी वाढली तुमची सांगा आता ती.
होय.
सांगलीची 7,000ची 16,000 घरपट्टी आली आहे.
होय, मग रेंट राहणं आणि घर स्वतःच असून राहणं ते एक बरोबर झालंय.
बरोबर आहे. पूर्वीच्या रेंटचा दर 7,000 होता, तर तुम्ही आता ते दुप्पट केला ना 16,000. तोच घर आहे, रेंट तेच आहे बंगला, त्याचं काय?
बर. होय, बरोबर आहे.
मग त्यामुळे ग्रामीण भागच आमचा हा महत्त्वाचा आहे चांगले. आणि आम्ही कुठेही गावाला गेलो तर आमच्या गावाशिवाय गाव कुठंही नाही. रस्ते सगळे व्यवस्थित आहेत, सगळ्या सुविधा आहेत.
हम्म.
बाहेरच्या गावात गेलं तर रस्ता आडवळणी आहेत, गावात रस्ते नाहीत.
म्हणजे गावात पण खेडेगाव पण असतात.
असतातच, खेडे गाव असतातच, तिथेच रस्ते नसतात, काही सुविधा नसतात.
बर. हम्म.
असंही चालू आहे स्वतः.
म्हणजे आजोबांना म्हणायचं होतं की आमचं गाव सगळ्यात मस्तच आहे.
मस्तच आहे, चांगलंच आहे एकदम.
होय होय.
city असल्यामुळं सगळं त्या पद्धतीनं व्यवस्थित राहणीमान आहे सगळ्यांचं.
बर. जसं की आपण पाहिलं, गाव चांगलं की शहर चांगलं. जर तुम्हाला सुखी, समाधानी आणि माणुसकी नाती जपणारी वस्ती पाहिजे असेल तर गावच उत्तम. आणि जर तुम्हाला वेगवान जीवन पाहिजे असेल, संधी पाहिजे असतील, सुविधा पाहिजे असतील तर शहर उत्तम. मग कुठेही राहा, आनंद मात्र मनाला मिळाला पाहिजे. गाव असो वा शहर, सुख हे आलेच पाहिजे, सुख हे आलेच पाहिजे. मग तुम्हाला नक्की कुठं राहायला आवडते तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही गावात राहता की शहरात राहता तेही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.